संत ज्ञानेश्वर आणि अजान वृक्षाचं नातं काय आहे हे सगळ्यांना माहिती असेलच. अजान वृक्षाचं सायंटिफिक नाव Ehretia laevis असं आहे. हा भोकराच्या कुळातील वृक्ष आहे. या झाडाला ज्ञानवृक्ष, देववृक्ष, महावल्ली, शांभवी आणि khanduchakka असं म्हणतात. या झाडाची साल जर आपण चघळली तर दातांना रंग प्राप्त होतो, म्हणूनच या वृक्षाला दातरंग असंही म्हणतात. अजान वृक्ष मध्य भारतात मोठ्या प्रमाणात आढळून येतो. संत ज्ञानेश्वर माऊली आणि अजान वृक्षाचं नातं सर्वश्रुत आहे. त्यांच्याच काय पण अनेक संतांच्या अभंगातून या वृक्षाचा उल्लेख येतो. वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदायाच्या दृष्टिकोनातून या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वारकरी आळंदीला आल्यावर या वृक्षाला आलिंगन दिल्याशिवाय पुढे जात नाहीत. माऊलींच्या समाधीस्थळावर खूप मोठा अजान वृक्ष 728 वर्षांपासून उभा आहे. असं म्हणतात की संजीवन समाधी घेण्याअगोदर माऊलींनी त्यांच्या हातातील अजान वृक्षाचा दंड मातीवर ठेवला होता. त्यालाच कालांतराने मुळं फुटली आणि त्याचं पुढे वृक्षात रूपांतरण झालं. हाच तो अजान वृक्ष. या झाडाचं प्रपोगेशन त्याच्या मुळांपासून होतं, त्यामुळे समाधीस्थळी अजान वृक्षाचं बन निर्माण झालंय, अगदी देवराईसारखं. संत नामदेव महाराज म्हणतात, अजान वृक्ष आरोग्य अपार, समाधी समोर स्थापियेला, कोरड्या काष्टी फुटियेला पाला, तेव्हा अवघे त्याला नमस्कारी. अजान हा पक्का भारतीय वृक्ष आहे. त्याला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात फुलोरा येतो. फुलं चांदणीच्या आकाराची पांढऱ्या रंगाची असतात. मार्च महिन्यापर्यंत हे झाड फळांनी भरून जातं. फळं पिकली की ती केशरी रंगाची होतात. पक्षी ती फळं मोठ्या आवडीने खातात आणि त्यांच्यामार्फतच या वृक्षाचा प्रसार दूरवर होतो. तुमच्या परिसरात जर एखादा अजान वृक्ष असेल तर त्याच्या मुळ्यांद्वारे खूप नवीन रोपं उगवतील. ते पावसाळ्यात तुम्ही दुसऱ्या जागी लावू शकता. आयुर्वेदात अजान वृक्ष अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचे अनेक फायदे आहेत. त्याच्या पानांचा लेप मोडलेली हाडं लवकर क्युअर करण्यासाठी मदत करतात. याशिवाय त्याचं ऑइल पेन रिलीव्हरचं काम करतं. या झाडामध्ये न्यूरोस्टिम्युलेटर तत्व आढळतात, म्हणूनच हा वृक्ष ज्ञानवर्धक आहे असं म्हणतात. अशा प्रकारचे इंटरेस्टिंग झाडं आपण जरूर आपल्या बागेत लावायला हवीत.